जुन्नरमधल्या निवडणुका जवळ आल्या, त्या लोकसभेच्या असू, विधानसभेच्या असू, ग्रामपंचायतच्या असू किंवा जिल्हा परिषदेच्या असू, यामध्ये सर्वात चर्चेचं नाव असतं ते देवराम शेठ लांडे यांचं. त्यांचे मागच्या काळातले काही डायलॉग्स असतील, त्यांची बोलण्याची शैली असेल, यामुळे ते नेहमीच सोशल माध्यम असतील किंवा TV माध्यमात चर्चेत असतात. खरं तर यावेळेस सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा आहे. लोकसभा विधानसभेला आपण पाहिलं, विधानसभेला खूप मोठी टफ दिली. खरं तर आम्हाला सगळ्यांना वाटायचं का तुम्हीच आमदार होत्या तालुक्याचे, पण यशाने हुलकावणी दिली. पण आम्ही पुन्हा एकदा मागे जातो, 2002 ते 5च्या काळात तुम्ही पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आता तुमची सुनबाई राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या मतदारसंघातून इच्छुक आहे. पण त्याआधी आम्हाला जाणून घ्यायचं नेमकं तुम्ही आता सध्या कोणत्या पक्षात आहेत? सुनबाई तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं निवडणूक लढवणार आहे घड्याळाकडनं.
आता सुनबाई राष्ट्रवादी मी कुठं असणार आहे? कसं होतं शेवटी आता सध्या राजकारणामधले फार बदल चाललेत, कोण कुठे कोणाचा कुठला अंदाज लागत नाही. परंतु मला खरं तर आदरणीय अजितदादा पवार आणि आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांनी माझ्या सुनबाईला तिकीट दिल्यामुळं अगदी खात्रीशीर आम्ही सर्व कार्यकर्ते कामाला लागलोत. आमच्या जवळजवळ 10-15 गाड्या मतदारसंघामध्ये फिरतात आणि अगदी आमचा प्रचार अगदी खुशी खुशी चाललेला आहे. त्याच्यामुळं काय आम्हाला काय त्याची काळजी करण्यासारखं काय वाटत नाही. आम्ही आता प्रचार करतोय, फक्त आता आम्हाला फेऱ्या नाही मोजायच्या, आम्हाला लीड मोजायची.
लीड मोजायची.
लीड मोजण्यासाठी आम्ही प्रचार करतोय. तसं फार तर आम्ही आयुष्यभर समाजामध्ये कामच करतोय. हे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, पोपटराव रावते असतील, आमची सगळी तरुण टीम एका बाजूला आहे, महिलांची टीम एका बाजूला आहे. ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी जवळजवळ 1000-1500 नुसत्या महिला होत्या फॉर्म भराय.
गाड्या सजल्यात, आता लवकरच रणधुमाळी सुरू होईल. अर्ज महागारीच्या दिवसापर्यंत काही गोष्टींवरती लक्ष सुद्धा असणार आहे.
गाड्या सगळ्यात म्हणजे आम्ही खरं तर आदरणीय अजितदादा पवारांचा आदर्श घेतला आहे. अजितदादांचा जॅकेट पण गुलाबी आणि मग आम्ही गाड्या पण गुलाबी सजवल्यात. त्याच्यामुळे निश्चितपणे या सजावटीचा फायदा पक्षाला होईल आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या प्रकारचा जुन्नर तालुक्यामध्ये भरारी घेईल.
कामाचा अनुभव पण आहे, तुम्ही आता अध्यक्ष होतात आणि त्यावेळेस नेहमी म्हटलं जायचं का पुणे जिल्हा परिषद म्हणजे ही राज्याची सगळ्यात महत्त्वाची जिल्हा परिषद आहे, त्याचे तुम्ही अध्यक्ष होते. त्या काळातल्या सगळ्या कामाचा अनुभव तुमच्या सुनबाई जर निवडून आल्या तर तुम्हाला नक्की होईल का आणि काय नेमके प्रश्न अजून बाकी राहिलेत या मतदारसंघातले ते तुम्ही सोडवणार आहात?
प्रश्न तसे काय प्रश्न संपत नाही, प्रश्न भरपूर आहेत, परंतु मी निश्चितपणे सांगेल का माझी सूनबाईना फार कमी वयामध्ये आणि शिक्षणाच्या मानाने खरं तर महिलांची मनं जिंकलेली आहेत. आजही निस्ती आमची माई आमची माई अशा प्रकारचा आवाज संपूर्ण मावळपट्ट्यामध्ये आहे. जिथं जाईल घराघरामध्ये माझी सूनबाई पोचलेली आहे आणि माझ्या दुप्पट म्हणजे मला असं अपेक्षा पण वाटत नव्हती का माझी सूनबाई एवढी ॲक्टिव्ह होईल आणि अगदी 4-2 वर्षामध्ये त्यांनी जी माणसं जोडली माझ्या सूनबाईंनी, अत्यंत प्रेमाने जोडलेली माणसं, त्यांची माणुसकी. अजून मी खरं तर प्रचारच उतरलो नाही, माझं नियोजनच चालेल, परंतु सुनबाई मला
अजून तुम्ही मनाने शिवसेनेत आहेत, शरीराने जरी राष्ट्रवादीचं काम करत असला, हा प्रवेश कधी होणार आहे नेमका?
नाही नाही नाही, प्रवेशाचा इच्छेच नाही. कसं होतं, आदरणीय अजितदादा हे माझे गॉडफादर आहेत पहिल्यापासून. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसांना त्यांनी जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, लाल दिवा दिला आणि माझ्या सुनबाईला त्यांनी खरं तर सांगितलं का ही पोरगी म्हटलं शिकलेले आणि निश्चितपणे दादांच्या माध्यमातून माईताईला काम करायला फार चांगलं वाटेल आणि माईताईच्या शिक्षणाचा फायदा निश्चितपणे गोरगरीब जनता सर्वसामान्य माणसाला होईल असं आम्हाला खात्री आहे.
नक्कीच मी तुमच्याकडे पुन्हा येणार आहे, पण आदिवासी भाग जर म्हटलं तर पोपटदादा रावते हे एक मोठं नाव, म्हणजे अगदी ग्रामपंचायत असेल, वन विभाग असेल किंवा त्या भागातल्या कुठल्या समस्या असेल तर रावते दादा नेहमी पुढे असतात. कसं वातावरण आहे वरच्या भागामध्ये?
वरच्या भागामध्ये कसं आहे शिंदे साहेब, आदिवासी भागामध्ये तो जो भाग आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणजे पहिल्यापासूनच आहे आणि या परिसरामध्ये अजितदादा पवार असतील, आमचे माजी आमदार अतुल शेठ बेनके असतील, यांनी या भागामध्ये एक विकासाची गंगा, एक मॉडेल जे तयार केलेले आहे ते आमच्या ह्या म्हणजे पश्चिम पट्ट्यातील 65 गावांमध्ये, नुसतं म्हणजे आमच्या तांबे बारोमध्येच नाही तर 65 गावामध्ये अतुल शेठ बेनके आणि अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली एक विकासाचं मॉडेल या पश्चिम पट्ट्यामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे चालू आहे. काय म्हणजे कोट्यावधी रुपयाची कामं ज्या ज्या एरियामध्ये तुम्ही जाल, मग वर आंबे आतवीजला गेलात किंवा इकडं आमच्या घाटघर परिसरात जरी आला, तिकडे कोपऱ्या मांडीला गेला तरी कोट्यावधीची कामं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत म्हणजे सध्या चालू आहेत. आता माझं तर म्हणणं आहे, मी नेहमी लोकांना सांगतोय, विकास आणि प्रगती जर बघायची असेल तर आमच्या तांबे बारो मतदारसंघामध्ये कोणी येऊन ते बघायचे.
आज माझ्या गावामध्ये 33 ते 35 कोटी रुपयाची कामं चालली आहेत. मी अनेक वेळा सांगायचो की बाबा विकास आणि प्रगती जर बघायची असेल तर माझ्या घाटगीर गावालाही भेट द्या. तिथं आज जर तुम्ही गेलात तर तुम्ही बघितलं तर रस्तासुद्धा 31 कोटी रुपयाचा, म्हणजे जुन्नरपासून तर नाणेघाटाच्या पार तुम्ही दारात जरी गेला तर त्यांना.
कोणाच्या प्रयत्नातून तो झालेला आहे नेमका, म्हणजे विद्यमान आमदार की माजी आमदार?
नाही, माजी आमदार सर, माजी आमदार अतुल शेठ बेनके किंवा अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून ते काम झालेले. माझ्याकडे आउटपोस्ट आहे, इंगळून आहे, तुमचं मड आहे आणि घाटगीर आहे. 88 लाख रुपयाची कामं सध्या चालू आहेत.
या सगळ्या कामाचा नक्की माईंना फायदा होईल असं वाटतंय.
होणारच ना, होणार.
हां, आपल्यासोबत अमोल भाऊ आहेत. खरं तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहात आणि जसं मी म्हटलं, पप्पा अजून मनाने शिवसेनेतच आहेत. शिवसैनिकांचा आणि राष्ट्रवादीचा दोन्ही याचा फायदा होईल का आपल्याला या सगळ्या निवडणुकीमध्ये?
तसं म्हणजे त्या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, अतुलदादा बेनके साहेब असतील, यांनी मला युवक राष्ट्रवादी महाराष्ट्र राज्यावर काम करायची संधी दिली. त्यामध्ये मी भरपूर असं काम केले. साहेबांचं मधल्या काळात ठीक आहे पक्षांचं हे झालं असेल, पण ते खऱ्या अर्थानं आमचं कुटुंब हे पहिल्यापासून बेनके कुटुंबाशी एक जवळचे आमचे हितसंबंध आहेत. एक राजकारणाच्या पलीकडचे संबंध आमचे नेहमी बेनके परिवाराबरोबर राहिलेले, अजितदादांसोबत राहिलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडं त्या ठिकाणी जेव्हा आम्हाला काही अडचणी येतील, गरज पडेल, तेव्हा अजितदादा पवार साहेब असतील, बेनके कुटुंब असेल, आमच्या मागे नेहमी भक्कमपणे उभं राहिले. त्यामुळे मी असेल, माई असेल, आम्ही पहिल्यापासूनच राष्ट्रवादीमध्ये मी आहे. साहेबांचं मधल्या कामात थोडं आमदारकीला उभे राहिले, त्या गोष्टी घडल्या असतील, पण राष्ट्रवादीवरचं प्रेम माई असेल मी आमचं कायम होतं. त्यामुळे आम्ही कधी त्याच्यातून बाहेर पडलेलोच नाही, आम्ही त्या परिवारातच आहे.
पप्पा जिल्हा परिषद अध्यक्ष होते, तुम्ही पण प्रदेश अध्यक्ष आहात पक्षाच्या. आता तुमच्या दोघांच्या कामाचा अनुभव आणि आताच्या ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये काय स्ट्रॅटेजी असणार आहे साधारण विरोधकांना मात करण्याची, कुठले कच्चे दुवे असणार आहेत, कसं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आणि सीट कसं काढण्यासाठी काय काय नेमकं तुम्ही ताकद लावलेली?
खऱ्या अर्थानं आमचा जो प्रयत्न आहे तो शिंदेसाहेब प्रामाणिक प्रयत्न आहे. आता माई आमची उच्च शिक्षित उमेदवार आहे, MSW तिचं झालेलं आहे, त्यानिमित्तानं PhDची तयारी करत आहे. म्हणजे आणि तिला एक म्हणजे महिलांमध्ये असेल, सर्व भागामध्ये फिरत असताना लोकांचा भरपूर असं तिला प्रतिसाद मिळतोय. एक आपुलकी, एक माणुसकी, माया जी असते, त्यानिमित्तानं तिने संपूर्ण मतदारसंघात महिला आमच्या माता भगिनी असेल यांच्याबरोबर जोडलेली आहे. समजा साहेब असतील, मी असेल, आता मी तरुण वर्ग माझा भरपूर त्या निमित्ताने जोडला गेला आहे, पण महिला असतील व त्या ठिकाणी जनसामान्यातलं सामान्य कुटुंब, गोरगरीब कुटुंब, त्या कुटुंबापर्यंत ती पोचली. आणि आज जिल्हा परिषदची उमेदवार व्हायच्या आधी ते आमच्या केवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच म्हणून 3 वर्ष त्यांनी काम पाहिले. ते काम पाहत असताना गावातसुद्धा भरपूर अशी त्यांनी कामं केली आणि एक महिलांबद्दल एक आत्मीयता, एक तळमळ त्या निमित्तानं तिला आहे आणि ती तळमळ तिच्या कामातून नेहमी दिसत असते. त्यामुळे आम्हाला वाटत नाही निवडणूक हे सोपी आहे. जुन्नर तालुका नाही तर आमचा एक विश्वास आहे का पुण्यात चांगल्या उमेदवारामध्ये जे लीड असेल पुणे जिल्ह्यातलं, त्याच्यामध्ये माई असेल सगळ्या पुण्यामध्ये.
म्हणजे आम्ही आमदारकीसाठी देवराम शेठचं त्यावेळेस चर्चेत नाव होतं, पण आता सुनबाई मात्र मोठ्या फरकाने निवडून येईल असं वाटतंय.
100%
खरं तर महिला उमेदवार आहे. तुझी काय ओळख आणि तू कशी प्रचारात उतरली का?
मी तुतारीची तालुका युवती अध्यक्ष आहे आणि आम्ही प्रचार चालू केलेला आहे. आमची युती झाल्यामुळे आम्ही माहिती पुरेपूर पाठिंबा दिलेला आहे. आमचे कार्यकर्ते महिला असो किंवा युवक असो, सगळेच आम्ही सक्रिय झालेलो आहे.
तुझं नाव सांगशील आणि कुठल्या गावातून तू येते, त्याचा फायदा कसा होईल काय या सगळ्या उमेदवारांना?
मी चैताली केंगले, मी राहणारी बारव आहे. आम्ही बारवमधून 100% आम्ही लीड देणार आहे साहेबांना.
प्रचार आता करताना कुठले मुद्दे तुम्ही सांगणार आहात लोकांना आता किंवा आता जाताय घरोघरी तर नेमकं काय सांगता, नेमकं तुम्ही माई काय ओळख सांगता?
माहीत त्यांची अशी आम्ही ओळख सांगतोय की त्याची खूप म्हणजे शिकलेले आहेत, त्यांचा अभ्यास पण आहे राजकीय याच्यामध्ये चांगला आणि त्यांनी कामं केलेली आहेत. म्हणजे त्यांचे सासरे किंवा मिस्टर असतील त्यांची चांगली कामं आहेत. ज्या मी त्यांच्यासोबत म्हणजे 2 वर्ष काम पण केलेलं आहे, अनुभव आहे माझा खूप चांगला आणि ताईंचं काम 100% चांगलं होणार यापुढे पण.
नक्कीच, म्हणजे तुम्हाला आशा आहे, महिला उमेदवार आहे. पुन्हा एकदा मी ही मुलाखत संपवतो आणि तुमच्याकडे येतोय. तुमच्या पुढं मुलाखत करायला आलं, तुम्हाला काही विचारायला आलं तर तुमची ठरलेली वाक्य असतात आणि ती खूप राज्यात चर्चेत असतात. तर याच मुलाखतीचा शेवट करताना मला तुमच्याकडनं असे काही ठेवणीतले तुमचे शब्द पुन्हा एकदा ऐकायला आवडतील. कसा प्रचारात जाताना काय काय तुम्ही आता ह्यावेळेस आणि काय वाक्यांचा प्रयोग असेल, लोकांपर्यंत कसं जाणार आहात?
शिंदे साहेब, आम्ही खरं तर फार खुशी खुशी आहोत आणि यांनी किती लावली ताकद तरी आदिवासी वादळ नाही वाकत. हे जेवढे हे माझे विरोधक आहेत आयुष्यभर मला शिव्या देणारे, टीका करणारे, यांनी सगळ्यांनी एकत्र यावा. हे जेवढे एकत्र येतील तेवढी जनता माझ्या पाठीशी ताकदीने उभी राहील. त्याच्यामुळे आपण यूट्यूबला पाहताय माझ्याबद्दल जी चर्चा करतात, मला जी नावं ठेवतात, नेहमीप्रमाणे मी त्यांची नावं पण घेण्याचे ते त्या लेवलचे नाही, परंतु माझं काम चांगलं आहे, माझं काम चालू आहे आणि मी अगदी खुशी खुशी आहे. मी आजच सांगतोय का जुन्नर तालुक्यामध्ये तर नाही, पण खरोखर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्ती मताने माहिती आहे अमोल लांडे निवडून आलेले असेल एवढी मला खात्री आहे. आणि हे माझं त्या ठिकाणी आव्हान नाही आहे, पण हा आत्मविश्वास आहे की आम्ही केलेले काम, आमच्या कामाची पावती, माझ्या सुनबाईनं जोडलेले महिला वर्ग, माझ्या मुलाने अमोलने जोडलेले तरुण कॉलेजची पोरं, माझे जुने असे पोपटदासारखे कार्यकर्ते हे आणि मला जे विरोध करतात हे बोटामोजासारखे 5-6 हे आयुष्यभर माझ्या विरोधकच आहेत. त्यांनी माझ्यावर टीकाच करावी, ते जेवढी टीका करतील तेवढा मी पुढे निघून जाईल. आणि निश्चितपणे खरं तर या ठिकाणी तुतारीचे आपले राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टीचे रामदासजी आठवले साहेब असतील, मशालचे उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे साहेबांची ते असेल, काँग्रेसच्या आज सकाळीच माझा मुलगा सत्यशील शेरकरला भेटून आला. हे 4 पक्ष एकत्र आलेत.
चार काड्या एकत्र बांधल्या तर मोडणार नाही, एक काडी मोडल. आणि मला विश्वास आहे या चार काड्या एकत्र आल्यात. निश्चितपणे यावेळेला जुन्नर तालुक्यामध्ये 8 पैकी 8 जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस, मशाल, तुतारी, रिपब्लिकन पार्टी.
ही ताकद तुम्ही म्हणताय, जसं की पूर्वी तुमचा दसरा मेळावा व्हायचा आणि तुम्ही नेहमी सांगायचे आदिवासींची ही सगळी मुळी माझ्यासोबत असते, पण आता काही डिवायडेशन होईल का शिवसेनेचा उमेदवार असल्यामुळं?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. बघा, देवराम लांडे हे ब्रँड आहे, देवराम लांडे हे ब्रँड आहे आणि ते ब्रँड चालतं, हे सर्वसामान्यांना माहिती आहे, तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे. मी जिकडं जाईल तिकडं जनता माझ्या मागं असते आणि म्हणून निश्चितपणे यावेळेला, मागच्या वेळेला आमच्याकडे महिला राखीव आला तर माझ्याकडे महिला उमेदवार नव्हती, त्यावेळेला आम्ही सुरेखाताई मुंड्यांना दिलं, नंतर एकदा अंजनताई कोरड्यांना दिलं, एकदा भाऊ देवाडे सदस्य झाले, एकदा नंदन तळपे झाले, एक सुरेखा मुंडे, असे अनेक सदस्य आहेत. परंतु ही लोक जी टीका टिप्पणी करतात यांना माझं आव्हान आहे, तुम्ही मला कामातून संपवा, मला टीका करून मी संपणार नाही. ज्यावेळेला देवराम लांडेपेक्षा तुम्ही जास्ती काम कराल त्याच वेळेला देवराम
समोरून आता शिवसेनेचा उमेदवार आहे आणि विद्यमान आमदार सुद्धा शिवसेनेचे आहेत, त्याचा कितपत तुमच्यावरती परिणाम होईल?
त्याचा परिणाम काहीच नाही. आमच्याकडं आमदारकीच्या याद्या आहेत, या शिवसेनेला किती मतं पडली, राष्ट्रवादीला किती पडली, तुतारीला किती पडली, गाव आहेत आमच्या आकडेवारी. आणि माझा जो फिक्स आकडा आहे त्याच्यामध्ये काही फरक नाही, इकडे तिकडे 1-2% होईल, परंतु मला मानणारा जो वर्ग आहे तो 100% तसाच राहणार आहे. मला माझ्या मतदारसंघामध्ये किती हजार अमोल? 12,500 मतं मला पडली होती आणि आता मला निवडून यायला 10,000 मतं लागत आहेत. म्हणजे जरी काय इकडे तिकडे झालं तरी माझं पॉकेट माझ्या बरोबर आहे. त्याच्यामध्ये आता घड्याळाचे अतुल शेठ बेनके साहेबांची मतं पडणार आहेत, त्याच्यामध्ये तुतारीची मतं पडणार आहेत, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मतं पडणार आहेत. म्हणजे उलट वाढ झाले, घट नाही झाली. वैयक्तिक माझी काय चिमूटभर ताकद असेल ते आहेच, पण त्यामध्ये अजून काय आता मागच्या वेळेला पोपट जात होते त्या ठिकाणी त्यांनी निष्ठेने खरं तर अतुल शेठ बेनके साहेबांचं काम केलं. या इजू डामचे आहेत, इजू या इकडं, यांनी काम खरं तर अतुल शेठ बेनके साहेबांचं केलं. म्हणजे प्रत्येकाची ताकद आहे ना गावामध्ये, 50 50 25 50 100. आता चैताली इकडे बाय, आता ही पोरगी युतीची म्हणजे तुतारीची तालुका अध्यक्ष तरुण पोरगी, त्यांची ताकद आहे. म्हणजे प्रत्येकाची 50-50 जरी धरली तरी प्रत्येक गावात आम्ही 200-200 मतं वाढणार. म्हणजे आमची बेरीज फार पुढे गेले. समोरचा उमेदवार जो आहे तो आमच्या दृष्टीने आजच पडला आहे, म्हणजे तो आमचा स्पर्धक नाही, फक्त उभा राहायचं म्हणून उभे राहिलेत, परंतु ते आमच्या स्पर्धक होऊ शकत नाही.
नक्कीच नक्कीच. तर आपण हा फुल कॉन्फिडन्स जो म्हणतो ना, आम्ही लोकसभेला विधानसभेला पण सांगितलं का उद्या काय व्हायचं ते होईल, पण फुल कॉन्फिडन्स जो असतो ना तो देवराम शेठच्या चेहऱ्यावर दिसतोय. आणि सुनबाई आहे त्यांची, ती निवडून येईल असं त्यांना वाटतंय. फुल तयारी झालेली आहे, गाड्या सजलेल्या आहेत. लवकरच आता म्हणजे अर्ज माघारीचा दिवस जरी जवळ असला तरी प्रचाराची सगळ्याच उमेदवारांची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. पण ही सगळी तयारी या गाड्यांमधून दिसून येते. माईंनी त्यांच्या नावाचे हे लागलेले बोर्ड आणि एकूणच कार्यकर्त्यांची सगळी धावपळ ही सगळी आपल्याला पुढं पुढं पाहायला मिळणार आहे. हे सगळ्या गोष्टीवर आपण नजर ठेवून असणार आहे. पण तालुक्यातला जो कॉन्फिडन्स आहे किंवा चेहऱ्यावरती जो दिसणारा तो देवराम शेठ लांडे यांच्या चेहऱ्यावरती मात्र आजच आपल्याला चांगल्या स्वरूपाचा दिसून येत आहे.